संसदेत निवडून जाणाऱ्या लोकप्रतिनिधींकडे मुत्सद्दीपणा आणि लोकांची भक्ती, लोकांच्या प्रश्नांचे ज्ञान, त्यांचे प्रश्न सोडवण्याची कुवत आणि सातत्याने काम करणारा नेता असला पाहिजे. इंग्रजी भाषा येत असल्याने तो प्रश्न सोडवेलच याची शाश्वती देता येत नाही. दुर्दैवाने दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघ काम करणाऱ्या नेत्याअभावी पोरका ठरला असल्याची खंत ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी व्यक्त केली. खासदार सुजय विखे यांनी जाहीर सभेत प्रतिस्पर्धी उमेदवार निलेश लंके यांना इंग्रजीत भाषण करण्याचे आव्हान दिल्याने ॲडव्होकेट लगड यांनी त्यांच्या आव्हानाचे खंडन करून भूमिका मांडली. अनेक वेळेस खासदार सुजय विखे यांचे आजोबा बाळासाहेब विखे खासदार म्हणून निवडून गेले, परंतु त्यांनी संसदेत इंग्रजीत भाषण केल्याबद्दलची नोंद कुठेही आढळत नाही. बाळासाहेब विखे यांच्याबद्दल आपल्याला आदर असून नातवाला याची कल्पना देण्यासाठी एकाच गावातील असल्याने राजकारणात सबुरीचा सल्ला देत असल्याचा टोलाही लगड यांनी लगावला. दक्षिण नगर मतदारसंघामध्ये लोकांची भक्ती असणारे, लोकांच्या प्रश्नांची तंतोतंत जाणीव असणारे, लोकांसाठी रात्रंदिवस काम करणारे लंके हे रास्त उमेदवार आहेत. ही बाब घराघरात पोहोचली असून यामुळे विखे पाटील यांच्या पायाखालची वाळू आता सरकायला लागली आहे. ज्यांच्या कुटुंबात पक्षाची चाड कधीही नव्हती आणि ज्यांनी सोयीप्रमाणे पक्ष बदलले अशा व्यक्तींच्या शब्दाला नगर दक्षिण मतदारसंघामध्ये कवडीची किंमत नसल्याचे ॲडव्होकेट लगड यांनी म्हटले आहे.
काल नगर दक्षिणचे खासदारकीचे भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार निलेश लंके यांच्या संदर्भात काही वक्तव्य केलं आहे. त्याबाबत मी सांगू इच्छितो की सुजय विखेंच्या बोलण्यातून असं आलं की संसद सदस्य व्हायला किंवा खासदार व्हायला तिथे इंग्रजी विषयाचं ज्ञान पाहिजे, इंग्रजी विषय बोलता आलं पाहिजे. तर त्या संदर्भात मी एकच सांगेल की इंग्रजी विषयाचं ज्ञान असेल किंवा इंग्रजी विषय बोलणारच पाहिजे, त्यासाठी तो ते इंग्रजी विषय बोलणाराच संसद सदस्य होऊ शकतो असं काही नाही, किंवा तोच काम करू शकतो असंही काही नाही. फक्त जनमानसाचं काम, प्रादेशिक भाषा ती त्याला आली पाहिजे, लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक त्याला करता आली पाहिजे. या सर्व गोष्टी केल्या तर कुठलीही व्यक्ती ही लोकप्रतिनिधी होऊ शकते. यामध्ये आता जे खासदार सुजय विखे यांनी जे सांगितलं की इंग्रजी विषयाचं ज्ञान पाहिजे, इंग्रजी फडाफडा बोलता आलं पाहिजे, याही पलीकडे माझं असं म्हणणं आहे की सुजय विखे अहो आपले आजोबा स्वर्गीय कैलासवासी स्वर्गीय बाळासाहेब विखे हे तर 5 पंचवार्षिक संसद सदस्य म्हणून निवडून गेले आहेत लोकसभेत. तर माझ्या काय ऐकण्यात नाही आलं का ते कधी इंग्रजी बोललेले होते संसदेमध्ये? मग ही वस्तुस्थिती असताना व तुम्ही मी एकाच गावचे असताना, मला संपूर्ण माहिती असताना तुम्ही अशा चुकीच्या पद्धतीने एखाद्याची अवहेलना करायची, एखाद्याची बदनामी करायची, या हेतूने असं जर एखाद्याला अंडर एस्टिमेट करत असेल तर हे अतिशय सर्वस्व चुकीचं आहे. या उलट मी सांगतो की निलेश लंके या प्रतिस्पर्धी उमेदवारांचे काम अतिशय चांगलं आहे. ही बाब संपूर्ण महाराष्ट्राने, संपूर्ण भारताने पाहिलेली आणि याची नोंद इव्हन जागतिक पातळीवर सुद्धा झालेली आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये अत्यंत संकटमय वातावरण असताना अत्यंत महामारीच्या याच्यात स्वतः निलेश लंके लोकांमध्ये पेशंटबरोबर राहून त्यांनी ती रात्र रात्र जागून काढले आणि इतकं प्रामाणिक अतिशय स्वच्छ काम केलेलं असताना त्यांच्याबद्दल आपण असं बोलणं हे योग्य नाही. मुळातच दुसऱ्याला अंडर एस्टिमेट करणं हे असं आपण कदापि करू नये. आपण वयाने खूप लहान आहात, आपल्याला अजून खूप अनुभव यायचा. तर या संदर्भात माझं एकच म्हणणं आहे की आपण या संदर्भात जे इंग्रजी भाषेचं ज्ञान असो हे जे म्हणलेलं आहे ते सर्वस्व चुकीचं आहे. आज आपल्या देशामध्ये अनेक मंत्री, अनेक पुढारी का ज्यांना इंग्रजीचा गंध नाही, पण ते आज टॉप मोस्ट मंत्री आहेत, टॉप मोस्ट अधिकारी आहेत, म्हणजे पदाधिकारी आहेत. मग हे कसं चालतं? म्हणजे सुजय विखेंना खूप तसं अज्ञान आहे त्यांचं की त्यांना माहीत नाही, केवळ प्रतिस्पर्धी उमेदवार आहे म्हणून त्याला नाव ठेवायचं हे असं त्यांनी करू नये. अजूनही वेळ गेली नाही, त्यांनी समंजसपणा दाखवा अशी मी या प्रसंगी आपणास विनंती करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.